आणि म्हणून आम्ही पूर्ण काळजी घेतली की म सुप्रीम कोर्टामध्ये रिजेक्शन जे झालं त्याचे सगळ्या त्रुट्या, त्याचे ऑब्झर्वेशन, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही हे केलं. हा सॅम्पल सर्वे नाही, हा अतिशय एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे आपण केला आहे. त्यामुळे आणि त्याचा जी आर पण काढला, त्यांना वाटलं एवढ्या लवकर होणार नाही, पण तो जी आर पण काढला आणि आता भरती पोलिसांची आणि शिक्षकांची आहे, या भरतीमध्ये ते पण पात्र ठरतील.
सीएम साहेब, तुम्ही
सर, प्रभाग
बरोबर आहे ना?
जे पेन्शन सीएम साहेब, तुम्ही जे
प्रभाग
आरक्षणासह.
पेन्शनचं जे सांगितलं, सीएम साहेब, तुम्ही जे पेन्शनचं पन्नास टक्के निवृत्ती वेतन सांगितलेलं आहे, ते नेमकं बेसिक वरती असणार आहे की जे शेवटचं वेतन जे त्यांना पूर्ण मिळतं
सर, प्रभाग संदर्भात तुम्ही जो निर्णय घेतलाय, प्र, प्रभाग
नाही नाही, शेवटच्या शेवटच्या वेतनावर शेवटच्या वेतनावर पन्नास टक्के.
त्याच्यावरती असणार आहे? काय नेमकं
सर
कोणतं बेसिक की काय नेमकं पूर्ण वेतन?
नाही नाही, पूर्ण वेतनावर.
सर प्रभाग स- प्रभागासंदर्भात तुम्ही जो निर्णय घेतला, तुम्हीच नगरविकास मंत्री असताना तीन प्रभाग केले आणि आता पुन्हा तो चार.
आणि ते देखील आम्ही शब्द दिला होता पेन्शनचा, म्हणजे तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा देणार. आता आज आपण पाहिलं तर हे राज्य जे आहे आपलं पहिलं राज्य आहे इम्प्लिमेंट करणारं, तेही कुणाला वाटलं नव्हतं की पेन्शन आपण यांना सुधारित जे पेन्शन देणार त्यांचं नुकसान होणार नाही, त्यांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा मिळणार, जेव्हा निवृत्त होईल तेव्हा त्याला टेन्शन ठेवणार नाही. समजा मार्केट लिंक आहे, त्याच्यामध्ये चढ उतार झाला तर जो जो गॅप आहे तो सरकार भरण्याची जिम्मेदारी घेतली आहे सरकारने. त्यामुळे याच्यावर देखील अनेक लोकांना वाटत होतं की आता फेब्रुवारीला यांनी हे केलेलं आहे, मराठा आरक्षणासारखं ह्याला पण वाटाण्याच्या अक्षता लावणार, पण असे आम्ही नाही. मी बोललो सभागृहामध्ये, पळवाट काढणारे नाही, वाट शोधणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे तुम्ही हे शब्द देणारं आणि शब्द पाळणारं सरकार आहे.
तो प्रभाग संदर्भात जो निर्णय काय काय मागचं चार प्रभाग का केले, त्याच्या मागचं कारण सगळ्यांना काय?
काय चार होते ना अगोदर, अगोदर चार होते, अगोदर चार होते प्रभाग.
तुम्ही नगरविकास मंत्री असताना तीन केले आणि आता पुन्हा चार करण्याची काय वेळ आली?
चार करण्याची वेळ म्हणजे चार सगळे ऍडजस्ट होतात त्याच्यामध्ये.